सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. गणेशोत्सव, ईद ए मिलाद व आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोपरगाव शहरात कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी कोपरगाव शहर police, केंद्रीय राखीव police दलाचे जवान, शीघ्र कृती दलाचे जवान यांच्या वतीने शहरातील संवेदनशील परिसर मुख्य रस्त्यावरून सशस्त्र पथसंचलन करण्यात आलं आहे. सदर पथसंचलनाच्या माध्यमातून पोलिसांनी आम्ही कोणत्याही परिस्थितीशी दोन हात करण्यासाठी सज्ज असल्याचा संदेश दिला आहे. कोपरगाव शहर police station, Gandhinagar, Dattanagar, Shriram Mandir road, Chhatrapati Sambhaji Maharaj circle, Dharangaon road, Ayesha colony, Khandak Nala परिसर, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक या मुख्य रस्त्यावर हे पथसंचलन करण्यात येऊन त्याचा समारोप शहर police ठाण्यात करण्यात आला आहे. शहर सदर पथसंचलनात police निरीक्षक भगवान मथुरे, केंद्रीय राखीव दलाचे डेप्युटी कमांडंट अलोक कुमार झा, सहाय्यक डेप्युटी कमांडंट विशाल यरंडे, वरिष्ठ police निरीक्षक विशाल पखाले यांच्यासहित 130 जवान, सहाय्यक police निरीक्षक आशिष शेळके, किशोर पवार, police उपनिरीक्षक संजय पवार, भूषण हंडोरे, police कर्मचारी, अंमलदार, होमगार्ड आदींनी सहभाग घेतला होता.
आपल्या कोपरगाव शहरामध्ये सध्या गणेशोत्सव आणि ईद मिलादच्या पार्श्वभूमीवर शहरामध्ये शांतता राहावी, कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावा याकरिता माननीय police अधीक्षक साहेब अहमदनगर यांनी केंद्रीय police बल उपलब्ध करून दिलेलं आहे. सदरचे केंद्रीय police बलाचं रॅपिड ॲक्शन फोर्स 125 जवानांची नफरी या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. त्यांचा मुक्काम शिर्डी येथे राहणार आहे आणि शहरामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेची काही परिस्थिती निर्माण झाली तर ती हाताळण्यासाठी यांची मदत स्थानिक पोलिसांना होणार आहे. त्या दृष्टीने आम्ही आज रूट मार्च करून घेतलेला आहे. माझं संपूर्ण शहरवासियांना आणि तालुकावासियांना आवाहन आहे, आपण सर्व उत्सव शांततेत पार पाडा, उत्सवाचा आनंद घ्या, सर्वांना आनंद घेऊ द्या आणि कायदा पाळा आणि कायद्याचं पालन करा. धन्यवाद.
तर कोपरगाव शहरातील कोणकोणत्या?
गाव शहरामध्ये संवेदनशील ठिकाणं जी आहेत, गांधीनगर, सुभाषनगर, दत्त टेकडी, बजरंगनगर, आयशा कॉलनी आणि जो मुख्य बाजारपेठेचा भाग आहे या भागामध्ये आम्ही पथसंचलन केलेलं आहे आणि हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. यासाठी माननीय police अधीक्षक साहेब, आदरणीय अप्पर police अधीक्षक श्री कलबुर्मे साहेब आणि उपविभागीय अधिकारी श्री शिरीष वमने साहेब यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे.
निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.